नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण maharashtra police bharti 2024 प्रश्नपत्रिका संच क्रमांक 6 यामध्ये आपण सादर करणार आहोत. आणि मित्रांनो, या प्रश्नपत्रिका आहे मुंबई पोलीस आयुक्तालयाची 2014ची प्रश्नपत्रिका यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुमची पुढील परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, एखादा सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी लाच घेताना पकडला गेल्यास त्यावर पोलिसांचा कोणता विभाग तपास करतो? एखादा सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी लाच घेताना पकडला गेल्यास त्यावर पोलिसांचा कोणता विभाग मुख्यतः तपास करतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ACB हा विभाग तपास करतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य police दल हे महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? महाराष्ट्र राज्य police दल हे महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गृह विभागानुसार कार्य करते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, दहशतवादी कारवायावर प्रतिबंध घालण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांचा कोणता विभाग मुख्यत्वे सक्रिय असतो? दहशतवाद कारवायावर प्रतिबंध घालण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांचा कोणता विभाग मुख्यतः सक्रिय असतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अँटी टेररिस्ट स्क्वॉड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, राज्य police यंत्रणेतील सर्वोच्च अधिकारी कोण असतो? राज्य police यंत्रणेतील सर्वोच्च अधिकारी कोण असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे police महासंचालक असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा police ध्वजाचा रंग कोणता आहे? महाराष्ट्र राज्याचा police ध्वजाचा रंग कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गडद निळा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, ऑपरेशन ग्रीन हंट कशाशी संबंधित आहे? ऑपरेशन ग्रीन हंट कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नक्षलवाद बिमोड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, GRP म्हणजे काय? GRP म्हणजे नेमके काय असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गव्हर्नमेंट रेल्वे police. काय असते? GRP म्हणजे गव्हर्नमेंट रेल्वे police हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, इंटरपोल हे खालीलपैकी काय आहे? इंटरपोल हे खालीलपैकी काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आंतरराष्ट्रीय police संघटना. इंटरपोल काय आहे? आंतरराष्ट्रीय police संघटना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, अलंकार ओळखा. अलंकार ओळखायचा आहे आपल्याला. गणपत वाणी बिडी पिताना चावायचा नुसती काडी. गणपत वाणी बिडी पिताना चावायचा नुसती काडी. तुम्हाला अलंकार यामध्ये ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे स्वभावोक्ती. काय आहे? स्वभाव्यक्ती हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, खालील शब्दगटातील भाववाचक नामे असलेले शब्दगट आपल्याला ओळखायचा आहे. खालील शब्दगटातील भाववाचक नामे असलेला शब्दगट आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राग, लोभ, प्रेम आणि दोष. काय आहे? राग, लोभ, प्रेम आणि दोष हे काय आहे? आपले भाववाचक नामे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, ए हे काय आहे? ए हे काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे संयुक्त स्वर आहे. काय आहे? ए हे काय आहे? संयुक्त स्वर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, तो मुंबईला गेला आहे या वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. तो मुंबईला गेला आहे या वाक्यातील आपला काळ ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पूर्ण वर्तमान काळ आहे. तो मुंबईला गेला आहे म्हणजे पूर्ण वर्तमान काळ आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मन पूर्ण करा. शिकवलेली बुद्धी आणि डॅश फार काळ टिकत नाही. शिकवलेली बुद्धी आणि डॅश फार काळ टिकत नाही. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बांधलेली शिदोरी. काय आहे? बांधलेली शिदोरी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, रामाने पुस्तक वाचले या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. रामाने पुस्तक वाचले या वाक्यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कर्मणी प्रयोग आहे. काय आहे? कर्मणी प्रयोग आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, म्हणून हे कोणते अवयव आहे? म्हणून हे कोणते अवयव आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे उभयान्वयी अवयव आहे. म्हणून काय आहे? उभयान्वयी अवयव आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, अलीकडेच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सैनिकी शाळेचे उद्घाटन कोठे केलेले आहे? अलीकडेच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सैनिक शाळेचे कोणत्या ठिकाणी उद्घाटन केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जयपूर या ठिकाणी केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. जयपूर या ठिकाणी केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, मराठी वर्णमालेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी वर्णमालेत एकूण व्यंजने किती आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 34 व्यंजने आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, मराठीमध्ये शब्दाच्या जाती किती आहेत? मराठी शब्दाच्या किती जाती आहेत?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शब्दाच्या 8 जाती आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, विश्वचषक स्पर्धेत पुरुष आणि महिला दोघांना समान वेतन देण्याची घोषणा कोणत्या संस्थेने केलेली आहे? विश्वचषक स्पर्धेत पुरुष आणि महिलांना दोघांना समान वेतन देण्याची घोषणा कोणत्या संस्थेने केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ICC या संघटनेने केलेली आहे, म्हणजे संस्थेने केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, 2024 मध्ये भारतातील सर्वात मोठे दुग्ध उत्पादन राज्य म्हणून कोणते राज्य उदयास आलेले आहे? 2024 मध्ये भारतातील सर्वात मोठे दुग्ध उत्पादक राज्य म्हणून कोणते राज्य उदयास आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे उत्तर प्रदेश हे आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, मिस युनिव्हर्स इंडिया 2024चा किताब कोणी जिंकलेला आहे? मिस युनिव्हर्स इंडिया 2024चा किताब हा कोणी जिंकलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रिया सिंघा यांनी जिंकलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, मी पहाटे उठतो व फिरायला जातो. मी पहाटे उठतो व फिरायला जातो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे संयुक्त वाक्य. काय आहे? संयुक्त वाक्य हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, संधी करायची आहे देवेंद्र. तुम्हाला संधी करायची आहे देवेंद्रची. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे देव प्लस इंद्र. काय आहे? देवेंद्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, शाबास माधवी तू police झालीस. शाबास माधवी तू police झालीस. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे केवल वाक्य आयो. आयो काय? केवल वाक्य, केवल प्रयोगी अवयव हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, खालीलपैकी सूर्य या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. खालीलपैकी सूर्य या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे निशाकर. काय आहे? निशाकर हा समानार्थी नसणारा शब्द आहे. सूर्याचे समानार्थी शब्द प्रभाकर, दिनकर आणि दिवाकर हे आहेत, पण निशाकर हे नाही, म्हणून आपलं हे योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, खालीलपैकी कवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? खालीलपैकी कवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपला कोणता आहे ते ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कवयित्री. काय आहे? कवयित्री हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, दुसऱ्याच्या मनातील विचार जाणणारा म्हणजे कोण? दुसऱ्याच्या मनातील विचार जाणणारा म्हणजे नेमका कोण असतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मनकवडा असतो. कोण असतो? मनकवडा हे आपलं योग्य आन्सर होईल. मनकवडा असतो हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, दरवर्षी police हुतात्मा दिन डॅश डॅश रोजी पाळला जातो. दरवर्षी police हुतात्मा दिन डॅश डॅश रोजी पाळला जातो.
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 21 ऑक्टोबर या दिवशी police हुतात्मा दिन पाळला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, अंतराळात यशस्वी उड्डाण केलेले PSLV खालीलपैकी कोणत्या ठिकाणाहून सोडण्यात आलेले आहे? अंतराळात यशस्वी उड्डाण केलेले PSLV खालीलपैकी कोणत्या ठिकाणाहून सोडण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे श्रीहरिकोटा या ठिकाणाहून सोडण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गडचिरोली हा काय महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, महाराष्ट्र राज्य police अकादमी कोठे आहे? महाराष्ट्र राज्य police अकादमी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नाशिक या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, 26 नोव्हेंबर 2008 रोजी साली मुंबई येथे झालेल्या दहशतवाद हल्ल्याची चौकशी करणारी समिती कोणती होती? 26 नोव्हेंबर 2008 साली मुंबई येथे झालेल्या दहशतवाद हल्ल्याची चौकशी करणारी समिती कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रधान समिती. कोणती आहे? प्रधान समिती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, विजयस्तंभ कोठे आहे? विजयस्तंभ कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चित्तोर या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणते आहे? महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे लोकराज्य आहे. कोणते आहे? लोकराज्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, राष्ट्रपतीस पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? राष्ट्रपती पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सरन्यायाधीशकडून शपथ घ्यावी लागते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, खालपैकी कोणास भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते? खालपैकी कोणास भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दादासाहेब फाळके. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, ATM या संज्ञेचे अचूक विस्तार विशद करणारा पर्याय आपला शोधायचा आहे. ATM या संज्ञेचे अचूक विस्तार विशद करणारा शब्द आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऑटोमॅटेड टेलर मशीन. काय? ऑटोमॅटेड टेलर मशीन हे आपलं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, आशिया खंडातील कोणता पुरस्कार प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो? आशिया खंडातील कोणता पुरस्कार प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रॅमन मॅग्सेसे पुरस्कार. हा काय आहे? आशिया खंडातील नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केलेले आहे? हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महात्मा गांधी यांनी हरिजन हे साप्ताहिक सुरू केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गुरु शिखर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41 मित्रांनो, सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते कोण? सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे समर्थ रामदास. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42 मित्रांनो, सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती आहे? सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गंगटोक. गंगटोक ही सिक्कीम राज्याची राजधानी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43 मित्रांनो, भारताचे सर्वोच्च शौर्य पदक कोणते आहे? भारताचे सर्वोच्च शौर्य पदक कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे परमवीर चक्र आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44 मित्रांनो, खालपैकी सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? खालपैकी सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गुरु आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45 मित्रांनो, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आचार्य विनोबा भावे. हे काय होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46 मित्रांनो, भारतीय राज्यघटना कोणत्या तारखेस अंमलात आली? भारतीय राज्यघटना कोणत्या तारखेस अंमलात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 26 जानेवारी 1950 साली भारतीय राज्यघटना अंमलात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47 मित्रांनो, भावार्थ दीपिका हा मराठीतील महान ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? भावार्थ दीपिका हा मराठीतील महान ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48 मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महात्मा फुले यांनी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49 मित्रांनो, डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे कशाशी संबंधित आहेत? डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे हे कशाशी संबंधित आहेत?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महिला विद्यापीठाशी संबंधित आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50 मित्रांनो, मधुमेह डॅडॅश द्रवाच्या कमतरतेमुळे होतो. मधुमेह डॅडॅश या द्रवाच्या कमतरतेमुळे होतो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे इन्सुलिन या कमतरतेमुळे मधुमेह हा रोग होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 50 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.